नमस्कार, विदर्भ लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बातमी आहे लाडक्या बहिणी संदर्भातली. यामध्ये एक नवीन अपडेट समोर आले आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण जर विदर्भ लाईव्ह यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेवर सध्या विविध पातळीवर चर्चा रंगल्या जात आहे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी सुरू करण्यात आलेली या योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपयांची रक्कम पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट जमा केली जात आहे. मात्र या योजनेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक धक्कादायक बाब नुकतीच समोर आली आहे. राज्य सरकारच्या यंत्रणांनी केलेल्या तपासणीत असे स्पष्ट झाले आहे की काही अपात्र महिला आणि अगदी सरकारी कर्मचारी महिलांनाही या योजनेचा लाभ घेतला आहे. यावरून सरकारने कडक पाऊल उचलले असून अर्जाची सखोल छाननी सुरू आहे. पात्रतेचे निकष पूर्ण न करणाऱ्या महिलांना या योजनेअंतर्गत लाभ देणे थांबवण्यात आले आहे. या संदर्भातली माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटद्वारे माहिती दिली की कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान लाभार्थ्यांची पडताळणी ही नियमित व आवश्यक प्रक्रिया असते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतही हेच करण्यात येत आहे. यामध्ये जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान झालेल्या छाननीत दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाभासाठी नोंदणी केल्याचे समोर आले आहे. त्यानंतर त्यांना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. या प्रकारामुळे योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता आणण्याचा सरकारचा प्रयत्न अधोरेखित होत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ खरोखरच गरजू महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी अर्जाची पडताळणी हे नियमितपणे सुरूच राहील, असे मंत्री तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा रंगली असता लेखी उत्तराद्वारे मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती अधिकृतरित्या स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की सरकारी सेवेत असलेले दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांचा लाभ थांबवण्यात आला असून योजनेचा एक रुपयाही अशा अपात्र लाभार्थ्यांना पुढे मिळणार नाही.